आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, बिर्याणी कोणत्या राज्याची प्रमुख डिश आहे? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Karnataka, D Tamil Nadu. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात प्लॅस्टिकपासून घरे बनवली जातात? A Australia, B Panama, C Japan, D तुर्की. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पनामा. पुढचा प्रश्न बघा, साप किती दिवस न खाता जिवंत राहू शकतो? ए 10 दिवस, बी 20 दिवस, सी 25 दिवस, डी 15 दिवस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 15 दिवस. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त कार कोणत्या देशात आहेत? ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी दुबई. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी कोठे आहे? A Tuljapur, B Satara, C Pune, D Kolhapur. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तुळजापूर. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात सुंदर पक्षी कोणता आहे? ए कोकिळा, बी मोर, सी फ्लेमिंगो, डी कबूतर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फ्लेमिंगो. पुढचा प्रश्न आहे, उंट किती महिन्याचे पाणी एकदाच पितो? ए 6 महिने, बी 10 महिने, सी 8 महिने, डी 10 महिने. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 8 महिने. पुढचा प्रश्न बघा, प्लेटिपस पक्षी कोणत्या देशात बघायला मिळतो? A Japan, B America, C Bharat, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका देशात. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिला मोबाईल कोणत्या कंपनीने बनवला होता? A Samsung, B Nokia, C Vivo, D iPhone.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विवो. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, दांडी यात्रा किती दिवस चालली होती? ए 20 दिवस, बी 24 दिवस, सी 28 दिवस, डी 30 दिवस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 24 दिवस. पुढचा प्रश्न बघा, कोणती भाजी खाल्ल्याने किडनी तंदुरुस्त राहते? ए मुळा, बी कांदा, सी पालक, डी बटाटा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कांदा. पुढचा प्रश्न आहे, जेवल्यानंतर काय खाल्ल्यास मूळव्याध बरा होतो? ए टोमॅटो, बी आवळा, सी सोडा, डी अंडी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आवळा. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव कधीच पाणी पित नाही? ए ससा, बी कांगारू रेट, सी उंदीर, डी कासव. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कांगारू रेट. पुढचा प्रश्न बघा, ट्रेनचा आविष्कार कोणत्या देशात झाला? A England, B Japan, C America, D Bharat. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंग्लंड देशात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे जनरल नॉलेज व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.